नमस्कार, आज या व्हिडिओमधून आपण मत्स्यासन हे आसन पाहणार व शिकणार आहोत. मत्स्य म्हणजे मासा. मासा जसा पाण्यात तरंगतो त्याप्रमाणे पाण्यावर उताणे पडून हे आसन केल्यास हालचाल न करता पाण्यावर तरंगता येते किंवा आसनस्थिती ही माशाप्रमाणे दिसते, म्हणून या आसनास मत्स्यासन असे नाव दिलेले आहे. सर्वांगासन, हलासन, विपरीत करणी यापैकी कोणतेही एक आसन केले तरी पूरक आसन म्हणून मत्स्यासन हे आसन करावे लागते किंवा केले पाहिजे. सर्वांगासन, हलासन, विपरीत करणी हे आसन केल्यावर जो ताण येतो त्याच्या उलट ताण मत्स्यासन हे आसन केल्यानंतर येतो. मत्स्यासनाची कृती. शयनस्थितीत स्थिर व्हा, म्हणजेच अगोदर पाठीवर उताणे झोपा. आता दोन्ही पायात थोडे अंतर घ्या. दोन डावा पाय गुडघ्यात वाकून उजव्या मांडीवर ठेवा. नंतर उजव्या पायाची घडी घालून मांडीवर ठेवा व पद्मासन पूर्ण करा. आता दोन्ही हात खांद्याजवळ घेऊन हाताचा जोर जमिनीला देऊन टाळूचा भाग जमिनीवर टेकवा. नंतर दोन्ही हातांनी दोन्ही पायांची बोटे पकडा. डाव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा व उजव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडा व आसन स्थिती पूर्ण करा किंवा अंगठे पकडण्याचा प्रयत्न करा. जमत असल्यास हात क्रॉस करून विरुद्ध बाजूने अंगठे पकडण्याचा प्रयत्न करावा. हातांना अधिक ताण मिळतो. आसनस्थिती कशी सोडावी? तर प्रथम दोन्ही हात डोक्याच्या बाजूला टेकवून टाळू मोकळी करून घ्या. डोक्याचा मागील भाग जमिनीवर टेकवा. आता हात शरीराच्या बाजूला घ्या. पद्मासनातील वरील पाय सरळ करा. आता दुसरा पाय सरळ करा. दोन्ही पाय जुळवून घ्या. अशा प्रकारे आसनस्थिती सोडावी. सुरुवातीला पंधरा वीस सेकंद आसनस्थिती टिकवावी. नंतर हळूहळू कालावधी वाढवून तीन चार मिनिटे आपण हे आसन करू शकतो. सर्वांगासन, हलासन झाल्यानंतर या आसनांच्या कालावधीच्या एक तृतीयांश एवढा वेळ आसन टिकवणे जरूर आहे. या आसनाची फायदे. सर्वांगासन व हलासन या आसनात मिळणाऱ्या ताणाच्या बरोबर उलट ताण खांदे व गळ्याच्या ठिकाणी येतात, तसेच कमरेच्या ठिकाणी पण विरुद्ध ताण येतात. मानेच्या मणक्यांना मागील बाजूने छान दाब येतो.
पण फार वेदना होत असल्यास हे आसन करू नये. पोटाचे स्नायू चांगले ताणले गेल्याने पचनक्रिया सुधारते, थायरॉईड ग्रंथींचे कार्य सुधारते, मानेचे स्नायू लवचिक होतात, पचन संस्था सुधारते. असे अनेक विविध फायदे हे मत्स्यासन या आसनाचे आहेत. मत्स्यासन करताना कोणती दक्षता घ्यावी तर पद्मासन घालता येत नसल्यास साधी मांडी घालून आपण हे आसन करू शकतो. तसेच ज्यांचा पाठीचा कणा ताठर आहे त्यांनी हे आसन करणे टाळावे किंवा तज्ज्ञांच्या मदतीने हे आसन करावे. अशा प्रकारे आपण मत्स्यासन करू शकतो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.